The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
ऊसाने भरलेला ट्रॅक्टर कॅनॉलमध्ये पलटी, चालक गंभीर जखमी. माळवाडी भटकी शिवारातील जाधवमळा परिसरात भीषण अपघात. माळवाडी गावाच्या भटकी शिवारातील जाधवमळा येथे आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साधारण साडे अकरा वाजण्याच्या सुमारास ऊसाने भरलेला ट्रॅक्टर कॅनॉलमध्ये पलटी होऊन गंभीर अपघात झाल्याची घटना घडली. एम एच दहा एस तीस एकोणऐंशी क्रमांकाचा ट्रॅक्टर सुखवाडी येथून राजाराम बापू साखर कारखान्याकडे ऊस घेऊन निघाला असताना हा अपघात झालाय. या दुर्घटनेत बापूराव शिंदे राहणार बोरगाव तालुका वाळवा हे ट्रॅक्टर चालक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर तातडीनं उपचार सुरू आहेत. ऊस ट्रॅक्टर ट्रॉलीचे मोठे नुकसान. अपघातात सुखवाडी येथील शेतकरी सूर्यकांत भीमराव यादव यांच्या ऊसाचे मोठे नुकसान झाले असून खरातवाडी तालुका वाळवा येथील मधुकर खरात यांच्या ट्रॅक्टर ट्रॉलीलाही मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. ट्रॉली पूर्णपणे कॅनॉलमध्ये पलटी झाल्यानं आर्थिक नुकसान प्रचंड असल्याचं सांगितलं जात आहे. अपघातग्रस्त ठिकाणाजवळील कॅनॉलवरील रस्ता आणि पूल अनेक वर्षांपासून पूर्णपणे खचलेला असून याबाबत शेतकऱ्यांनी वारंवार तक्रारी केल्या होत्या, परंतु संबंधित विभागाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप शेतकरी वर्गातून होत आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की आम्ही कित्येक वेळा रस्ता आणि पुलाच्या दुरुस्तीची मागणी केली, पण संबंधित खात्यानं दुरुस्ती न केल्यामुळेच हा अपघात घडला. सध्या ऊसतोड हंगाम सुरू आहे. या काळात ट्रॅक्टर, ट्रॉली, ट्रकची वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असते. त्यामुळे धोकादायक अवस्थेतील रस्ता आणि कॅनॉलवरील पूल तात्काळ दुरुस्त करावा अशी मागणी स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांकडून जोर धरत आहे.
सुखवाडी भिलवडी स्टेशन रोड, त्या रोडवरती अ, पंतप्रधान ग्रामीण सडक योजनेचा हा जो रस्ता झालेला आहे, हा रस्त्याचं काम हे कॅनल आडवा गेलाय. त्या कॅनलवर निचरा कॅनल आहे हा, कृष्णा निचरा कॅनल. निचरा कॅनल हा एक सीडी वर्क आहे. दोन हजार एकोणीसचा महापूर असून दे, दोन हजार एकवीसचा महापूर असून दे, सुखवाडी चोपडेवाडी गाव ह्या रस्त्यावरून बाहेर पडतंय. तर ह्या रस्त्यावर बाहेर पडत असताना हा सीडीवर्क एवढंच काम राहिलेलं आहे. तर आता हे सीडीवरचं काम झालं नसल्यामुळे ते अ, ऊस वाहतुकीचा ट्रक आणि ट्रॅक्टर आणि ट्रॉली ऊसासहित कॅनलमध्ये पडलेले आहेत. एवढा मोठा अपघात या ठिकाणी झालेला आहे. ड्रायव्हर सुरक्षित आहेत, पण हा अपघात फार मोठा आहे. त्याचा पाय मोडलेला आहे. पण हा अपघात इतका भयानक आहे की ह्याचं तातडीनं प्रशासनानं लक्ष घेऊन त्या शिडीवरचं काम तातडीनं पूर्ण करणं फार गरजेचं आहे.
दोन हजार एकवीस दोन हजार एकवीस झाला वीस आहे.
या सगळी वाहतूक थांबलेली आहे. या ठिकाणी माळवाडी, भिलवडी, सुखवाडी, चोपडेवाडी, तुंग गावचे सर्व शेतकरी इथे जमा झालेले आहेत. एवढा मोठा अपघात प्लस ऊस तोडणी मा- मालकाचं, ऊस ऊसाचं शेतकऱ्याचं मालकाचं, ऊस तोडणी मालकाचं एवढं मोठं नुकसान झालंय.
ऊस मालकांचं नुकसान.
ट्रॅक्टरचं, ट्रॉली एवढं मोठं नुकसान झालंय की एकमेव ह्या सीडवर्क पूर्ण झालं नसल्यामुळे एवढं मोठं नुकसान या ठिकाणी सहन झालंय. प्रशासनाला सुकवाडी ग्रामपंचायत, माळवाडी ग्रामपंचायत, चोपडेवाडी ग्रामपंचायत सगळ्यांनी कृष्णा कॅनलला हा सीडवर्क व्हावा म्हणून विनंती केली आहे. सुकवाडी तुंग पुलाचं काम पूर्ण झालेलं आहे. भिलवडी स्टेशनच्या सगळी वाहतूक या रस्त्याने जाणार आहे, पण ह्या शिडीवरचं काम नसल्यामुळे इथून वाहतूक होत नाही. तर ह्या शिडीवरचं काम तातडीने झालं पाहिजे अशी सर्वांची, सर्व गावची प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हा तोडगा निघावा. नमस्कार.